बाहेर पण जाऊन देणं झाली ती प्रॉब्लेम. मे बी आता हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल, because battery संपली कॅमेऱ्याची माझ्या, आता व्हिडिओ नाही करू शकत मी. एकदा बघा, ही रूम अशी आहे इथं, हे सगळं लॉकिंग आहे इथं. Yes yes Indian Indian क्रिमिनलसारखं treat करते ते.
They all Indian or Pakistani?
दोन मिनटात आम्हाला लॉक करून ठेवलेलं आहे इथं. हे इथं रूम आहे मोठी मागं इथं. माझ्याबरोबर एक बांगलादेशी पण आहे, त्याला पण तसंच केलं आहे. आणि अजून अजून सात ते आठ जणं बाहेर बसलेले आहेत, त्यांना पण डिपोर्ट करणार आहेत तिथून. लॉक करून गेलेला आहे इथं. रूम एक तर आहे इथं नऊ डिग्री टेम्परेचर आहे इथं. थंडीला एवढी थंडी वाजते बेकार इथं, हातरायला काय नाही इथं. एक गोंधडी फक्त इथं. आमच्या बॅग आहेत फक्त. हे लोक आम्हाला क्रिमिनल का ट्रीट करते ते, आम्ही क्रिमिनल असल्यागत आम्हाला कोणाला बोलून पण देत नाही. तिथं बाहेर इंडियन बसले ते, त्यांना म्हणलं आमच्या घरी मेसेज त्यांना द्यायला लावतो, तर तो नाही म्हणतो. एवढं रूड बोलतात ना बेकार. एवढा पण आपला देश गया गुजरा नाही आहे की एवढा सिक्युरिटी थ्रेट वाटतोय त्यांना आपल्यापासून, की सकाळपासून दहा जणांना रिक्वेस्ट केली की बाई मला एक कॉल करू द्या माझ्या घरी, because बारा तास झाला आम्ही कॉल नाही केलेला कोणाला, आमच्या घरचे काळजी करत असतील. हो आता मी हे डायरेक्ट डिपोर्ट करणार मला ओरिजिन कंट्रीमध्ये मुंबईला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फिरतोय राहुल या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी आहे शारजा इंटरनॅशनल एअरपोर्टला.
चला तिकडे पुढे.
इथून माझी ट्रिप आहे इजिप्तसाठी. रात्री अकरा वाजताची फ्लाईट आहे आमची.
नाही का आपल्याकडे मोठी बॅग नाही आहे ना?
तर यावेळेस मी एकटा नाही आहे, माझा मित्र पण सोबत आहे माझ्याबरोबर. तर आयुष्यामध्ये ट्रॅव्हलिंग करत असताना मी कधी एक्सपेक्ट केलं नव्हतं की इजिप्तसारख्या देशामध्ये मला काही असे कॉन्सिक्वेन्सेस फेस करायला लागतील की म्हणजे आयुष्यात माझ्या कधी विसरणार नाही.
हां, visa, yes, we have e visa.
Even मला अजून पण पश्चाताप होतो की मी इजिप्तमध्ये फिनिक्स एअरपोर्टचं तिकीट का बुक केलं आणि का त्या एअरपोर्टवर उतरलो.
Why are you checking every time? I already show at the counter.
त्या एअरपोर्टवर इतकी वाईट Condition झालेली एका टायमिंगला की सगळ्या पूर्ण होप सोडून दिलेला. लिटरली असं वाटत होतं की आता अथॉरिटीज आम्हाला जेलमध्ये टाकणार आहेत. इवन ज्या दहा बाय दहाच्या रूममध्ये मी वीस ते बावीस तास राहिलो, तिथे गेल्यानंतर पण असंच वाटत होतं. बेसिक फॅसिलिटी नव्हती, खूप सारे प्रॉब्लेम होते. आमचा मोबाईल आणि पासपोर्ट त्यांनी अगोदरच काढून ठेवलेलं आणि लिटरली त्यांनी आम्हाला धमकी दिलेली की हो आता आम्ही तुम्हाला डिपोर्ट करणार आणि तुम्ही इथून पुढं कधीही आमच्या कंट्रीमध्ये येऊ नका. तर आजचा व्हिडिओ काही इन्फॉर्मेटिव्ह आहे की जर तुम्ही कधी इजिप्तला गेला तर कोणत्या ट्रॅव्हल कंपनीकडून तुम्ही विजा घेताय, इन्व्हिटेशन लेटर घेताय, ह्या सगळ्या गोष्टी कन्फर्म करा.
Thank you.
जे माझ्यासोबत घडलं ते तुमच्यासोबत घडू नये. आणि तिथून मी कसा बाहेर पडलो, तिथं काय काय सर्वाईव्ह केलं, मी कसं कम्युनिकेट केलं लोकांबरोबर, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये येणार आहेत पुढं.
अजून गेट पण नाही उघडलं सर.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की एखाद्या देशात तुम्ही जेव्हा अडकता त्यावेळेस इंडियन एम्बेसीचा काय रोल राहतो आणि इंडियन एम्बेसी तुम्हाला काय उत्तरं देते.
आम्हाला गेलं जेलमध्ये लॉक आता इथं. शंभर वेळा विजा दाखवायचा, शंभर वेळा हे चेक करा,
इजिप्त हे पहिल्यापासून माझं ड्रीम प्लेस राहिलेलं आहे, त्यामुळे मी डबल इजिप्तला चाललेलो होतो.
आता ऑलरेडी एक विजा दाखवला आहे काउंटरला, तरी पण इथं विजा बघितला माझा.
माझी पहिली जी इंटरनॅशनल ट्रिप होती ती इजिप्तसाठीच होती.
बोर्डिंग पास मला विजा.
पहिल्या वेळेस मला कधी काही प्रॉब्लेम आला नाही, एकदम स्मूथ झालेलं.
शारजाच्या एअरपोर्टला मी एवढ्या एअरपोर्टला गेलो आहे, सगळ्यात खराब एअरपोर्ट आहे, एवढं कंजेस्टेड एअरपोर्ट आहे, लोकांना बसायला जागा नाही, काय नाही, एकदम छोटं एअरपोर्ट आहे.
त्यावेळेस मी कायरो इंटरनॅशनल एअरपोर्टला उतरलेलो होतो. बट आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की माझ्यासोबत काय झालं आणि तिथून त्या इजिप्तच्या फिनिक्स एअरपोर्टमधून मी कसा बाहेर पडलो हे सगळं या व्हिडिओमध्ये आहे.
वर तर तुम्ही बघितलं तर पत्रा आहे, वरनं पत्रा टाकलेला आहे तर हे हे जे आहे एवढा काही इश्यू नाही आहे.
वीस बावीस तास आम्ही कसे तिथं घालवले, लोकांबरोबर काय कम्युनिकेट केलं, आम्हाला कशी ट्रीटमेंट भेटली आणि जेव्हा मी म्हणतो की माझा देश खूप महान आहे, मेरा भारत महान, किंवा माझं माझ्या देशावर खूप प्रेम आहे, बाहेर गेल्यानंतर आपला देश किती भारी आहे हे कळतं मित्रांनो.
Let's अजून टाईम आहे साडे दहा, पावणे अकरा आहे. गाडी चालू चालते अजून, अजून तर प्लेन पण नाही लागला, उगाच चालू आहे ना.
आणि जे माझ्यासोबत घडलं ते कधी कुणासोबत घडू नये असंच मी विश करतो.
तर ही एक एकदम साधी एअरलाईन आहे, याच्यामध्ये एवढं काय भेटत नाही आपल्याला. एंटरटेनमेंट सिस्टीम वगैरे काही नाही, जेवण वगैरे भेटतं, पाणी बॉटल वगैरे, बाकी सर्व्हिस असतात. वायफाय असते ह्याच्यामध्ये, वायफाय म्हणजे ते इनबिल्ट आपल्याला देतात सगळी सर्व्हिस जी काय आहे ती, म्हणजे मूवीज असतात, इंग्लिश सॉन्ग वगैरे. वायफाय कनेक्ट केल्यानंतर म्हणजे ते मशीन असतं इथं एरोप्लेनमध्ये, ते कनेक्ट करतात आणि त्याच्या थ्रू आपण करू शकतो. तर आता इथं सीट आहे बसायला, ओके ओके जागा आहे बसायला. आणि हा असा एक ट्रे आहे इथं, हा एवढा होतो भारी. बाकी असंच काही नाही आहे. दहा हजार रुपयामध्ये अजून काय भेटणार आहे आपल्याला. तर आता आपण भेटू डायरेक्ट कायरोमध्ये. तर भाई एक तास झालेला आहे आपल्याला फ्लाईट टेक ऑफ होऊन. एअर हॉस्टेस जेवण वगैरे देतात सगळ्यांना. आता आम्ही आमच्या मीलमध्ये जास्त काही एवढं ॲड करत नाही. मी एअर अरेबियामध्ये जेव्हा पण येतो तेव्हा मे बी एक सँडविच असते, ते सँडविच एक घेतो, हे व्हेज असते, चीज आणि आपली हिरवी चटणी असते याच्यामध्ये. आणि घेतलं तर जास्तीत जास्त फ्रूट सलाड घेतो. हे फ्रूट सलाड येतं ह्याच्यामध्ये, असं सीझनल फ्रूट्स असतात जे इकडे भेटतात दुबई वगैरे शारजामध्ये वगैरे भेटतात ते. अजून तीन तासाचा प्रवास बाकी आहे. आपण फिनिक्स एअरपोर्टला उतरणार आहे, कायरो इंटरनॅशनल नाही उतरणार. दोन दोन तीन एअरपोर्ट आहेत इजिप्तमध्ये, दोन तीन महिन्यापेक्षा जास्त आहेत. आता सगळ्यात मोठा डाऊट असतो की इमिग्रेशनला काय विचारतात, कारण खूप सारे यूट्यूबला व्हिडिओ आहेत की अरे इमिग्रेशनला डिनाय केलं, बोर्डिंग करून दिलं नाही, हे केलं ते केलं. तर मी आज तुमच्या सगळ्या शंका दूर करतो तिथे गेल्यानंतर की एक्झॅक्ट इमिग्रेशनला होतं काय नक्की. तर मी तुम्हाला इमिग्रेशन झाल्यानंतर, मला कॅमेरा ओपन करता येणार नाही तिथं, पण बाहेर आल्यानंतर मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो की तिथं नक्की होतं काय. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा झाला आहे की आम्हाला एंट्री डिनाय केलेली. तर आता ती का केलेली आहे, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की ट्रॅव्हल एजंटनं तुमचा ट्रॅव्हल एजंट इथं तुम्हाला न्यायला आला पाहिजे, तर आम्ही तुम्हाला एंट्री देणार इथं. पण आता मी ट्रॅव्हल एजंटला कॉल केला, भावानं फोनच बंद करून ठेवला.
आणि ह्या इमिग्रेशनवाल्या पण वाल्यांना पण काहीतरी उलटं सुलटं बोलला वाटतं तो. त्यामुळे आता इथं आम्हाला ठेवलं आहे रूममध्ये इथं. आता माहिती नाही, इथं लोकांनी जेवण वगैरे दिलं आहे आम्हाला खायला, पाणी, कोल्ड्रिंक आणि ब्रेड दिलं आहे खायला. छोटीशी रूम आहे इथे एवढी. ॲक्च्युली स्मोकिंग रूम आहे, इथं ठेवलेलं आहे, इथं काहीच नाही आहे. ते एक लेडीज होती, तिला इंग्लिश येत होतं. मेन म्हणजे इथे इजिप्तमध्ये इंग्लिश कोणाला येत नाही, सगळे अरेबिकमध्ये बोलतात. एक जण होती लेडीज, ती म्हणली की उद्या सकाळ तुम्हाला येते न्यायला. मे बी आम्हाला आता इथनं इंडियाला डिपोर्ट करतील. <clears throat> तर ही प्रोसिजर तर अशीच असते, तरी पण आता बघूया काय होतंय. आता इथं तर आहे. ते म्हणलं सकाळी तुम्हाला कॉल करतो किंवा न्यायला येईन म्हणलेली. अगोदर तर त्यांनी म्हणले की इन्व्हिटेशन लेटर आहे, बाकी सगळं चेक केलं, कुठनं आला, काय केलं सगळं. दोन देशात आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आला, ओमानमध्ये आणि दुबईमध्ये पण. तिथं काहीच विचारलं नाही की कसं आला आहे किंवा टूर आणि हे ऑल. आणि इथं रूल आहे, असं नाही की रूल नाही आहे की ट्रॅव्हल एजंटना ॲक्च्युली यायला लागतं. इथं मी कायरो एअरपोर्टला उतरलो असतो, कायरो इंटरनॅशनल एअरपोर्टला, तर मे बी तिथं काय मा मागितलं नसतं, कारण मी मागच्या वर्षी पण इजिप्तला आलो होतो इथं एकदा, त्यावेळेस मला काहीच विचारलं नव्हतं. पण रूल तर आहे आणि एंट्री डिनाय केलेली आहे. आता मी बघू आता ज्या ट्रॅव्हल एजन्सी बरोबर बरोबर मी ज्यांच्या ज्यांच्याकडनं इन्व्हिटेशन लेटर घेतलेलं त्यांच्याबरोबर बोलता येईल. इथं मी फोन वगैरे ट्राय केले पण तिथं काहीच झालं नाही. ट्रॅव्हल एजन्सीवाल्यांना पण फोन नाही उचलला, जी थर्ड कंप थर्ड पार्टी कंपनी होती त्यांनी पण कॉल नाही उचलला. सगळंच अवघड झालेलं आहे. आता हे किती उशीर आम्हाला ठेवतात. मेन म्हणजे माझा मोबाईल माझ्याकडं नाही आहे, मोबाईल माझा त्याने तिकडं घेतलेला आहे. आणि काय लागलं तर बोलवा म्हणलेत. Let's see काय होतं आता.
I don't know आता पुढे काय होणार आहे, कारण मी आत्ता येता एका ऑफिशियलला विचारलं की आता काय प्रोसिजर राहणार, तर ते म्हणतात तुम्हाला रात्री दहा वाजता आम्ही मुंबईला पाठवणार, पण तोपर्यंत तुम्हाला इथंच राहावं लागणार. आणि एक मिनटं, हा मुलगा आहे, हा मला मे बी हेल्प करतो आहे हा, मी त्याला जरा बोलवतो आणि विचारतो काय होतं आहे का. हाय, बघू आता त्याला विचारून बघतो एकदा.
फिनिक्स नावाचं एअरपोर्ट आहे आणि हे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आणि हे नवीन एअरपोर्ट झालेलं आहे. त्यामुळे इथला एक माणूस मला म्हणत होता की इथं तुम्हाला कोण मदत नाही करणार, पहिली गोष्ट म्हणजे. आणि मेन इथं प्रॉब्लेम होतो की इंग्लिश कोणाला कळत नाही, एका दुसऱ्या माणसाला कळतं इंग्लिश, बाकी कोणाला काय कळत नाही. आता ह्यांनी सांगितलं की रात्रीच्या दहा वाजता, म्हणजे आत्ता सकाळी सकाळच्या आत्ता इथं पहाट झालेली, आपल्या इकडं बहुतेक दोन तीन तासाचा फरक आहे, सात आठ वाजले तिथं सकाळ आत्ताच्याला. तर आज संध्याकाळी आम्हाला ते म्हणले संध्याकाळी दहाच्या फ्लाईटनं आम्ही तुम्हाला रिटर्न तुमच्या ओरिजिन प्लेसला तुम्हाला पाठवणार, ते म्हणजे मुंबईला. तर आता बघूया काय होतं इथं. आता एक छोटीशी रूम दिलेली आहे इथं, लय बेकार ही स्मोकिंग रूम आहे ॲक्च्युली. इथं कंटिन्यू ए सी चालू आहेत, ना हातरायला दिलं आहे ना कमरायला दिलेलं आहे, फक्त एक जेवण आम्हाला दिलं आहे, पाण्याची बॉटल वगैरे दिलेली आहे.
ते ह्याच्यामध्ये आहे ब्रेड आहे, पाण्याची बॉटल, चीज आहे त्याच्यामध्ये आणि एक ऑरेंज ज्यूस दिलेला आहे. आता मी बऱ्याचशाच कंट्री फिरलेलो आहे. जॉर्डनमध्ये पण मला असाच त्रास दिलेला, पण इजिप्तमध्ये असं खूप साऱ्या टुरिस्टबद्दल घडलेलं आहे की त्यांना एंट्री डिनाय केली जाते. आता मेन मी जर कायरो एअरपोर्टला उतरलो असतो तर तसं काय झालं नसतं मे बी. इथं हे एवढीशी छोटीशी रूम आहे इथं आणि इथं काय खुर्च्या वगैरे आहेत आणि स्मोकिंग रूम आहे, सगळा सिगरेटचा वास आहे इथं. आणि ए सी आहे इथं. ए सी हा ए सी ऑटोमॅटिकच वाढतोय आणि तो म्हणलं की अख्ख्या एअरपोर्टला ए सी आहे, बंद वगैरे काय होत नाही. आणि अजून आम्हाला बारा तास घालवायचे तिथं. लय सिच्युएशन अवघड आहे सध्याच्याला. बघू, तरीसुद्धा मी ट्राय करतोय, हिंमत नाही हरलेली अजून की आपल्याला एंट्री देणार नाहीत म्हणून. ते तर म्हणलं नाही भेटणार तुम्हाला एंट्री, पण स्टील बघूया काय होतंय ते. अरे मी किती उशीर झाला बोलवतोय इथं, पण येईना झालंय कोणच. किती हाका मारल्या ह्यांना, हे सगळे बिझी झालेत त्यांच्या त्यांच्या कामामध्ये. हा एक पोरगा पुढे हा हेल्प करतोय थोडासा मला, पण तो त्याचा जॉबला आहे, त्याला पण जास्त काय करता येईना झालंय. मला काय पण करून कम्युनिकेट करायचं आहे बाहेर. इफ मी बाहेर कम्युनिकेट करू शकलो तर इथून निघू शकतो आणि मे बी एंटर पण करू शकतो इजिप्तमध्ये, पण स्टील कम्युनिकेशन पाहिजे मला. बघा मी ट्राय करतोय आता काय करता येते ते, कारण इथं कोणाचा कोणाला ताळमेळ नाही आहे. इंग्लिश येत नाही मेन म्हणजे अरेबिक येते सगळ्यांनाच. अवघड आहे आजचा दिवस काढायचा आहे इथं, लय अवघड आहे दिवस काढायचं म्हणल्यानंतर. तर ऑफिसरला रिक्वेस्ट केली आता मी, मला एक फोन कॉल करू द्या, पण तो म्हणतो सिनियरला विचारायला लागेल माझ्या. तर माहीत नाही काय करते ते काय नाही. एक तर घंटा यांना काय कळेना झालं आहे. आता भाषा जरा घसरत चालली माझी. ऑफिसर येत आहेत जात आहेत, नुसते बघतायत, पण त्यांना काय पडली नाही आहे. अवघड आहे. काश मी कायरोच्या एअरपोर्टला उतरलो असतो, फिनिक्सला आलो नसतो, कारण खूप सारे टुरिस्ट कायरोला उतरतात, त्यांना हे सगळे प्रश्न किंवा नाहीत विचारलं जात. फिनिक्स हे खूप छोटं एअरपोर्ट आहे आणि इथल्या लोकांना काही माहीत नाही आहे. बरं, आम्ही काही अशी सस्पिशियस ॲक्टिव्हिटी पण नाही केलेली की जेणेकरून आम्हाला हे करतील. पण आमचा जो मेन जो आम्हाला इथं न्यायला येणार होता तो दारू पिऊन बसलेला रात्री, त्यामुळं त्यानं ह्यांना शिव्या दिल्या बहुतेक इमिग्रेशन ऑफिसरला. मग का जाऊन देतील आम्हाला हे, एवढा तरी इरिस्पॉन्सिबल माणूस आहे तो. बाकी सगळे डॉक्युमेंट आहेत, विजा आहे. आता इथं ई विजाला शक्यतो इन्व्हिटेशन लेटर लागतंच आणि स्टिकर विजा जरी असेल तरी इन्व्हिटेशन लेटर लागतंच लागतं. आणि असं नाही आहे की मी पहिल्यांदा आलो आहे इजिप्तला, मी मागच्या वर्षी पण इजिप्तला येऊन गेलेलो आहे. त्यावेळेस मी कायरो इंटरनॅशनल एअरपोर्टला उतरलेलो तेव्हा त्यांनी मला असे काही प्रश्न विचारले नव्हते. जस्ट घेतला पासपोर्ट, शिक्का मारला आणि जावा. आता मला फक्त एक फोन कॉल करायचा आहे, कारण आमचे फोन बंद आहेत दोघांचे पण.
त्यात मी एकटा असतो तर काय नाही, मी माझ्या मित्राला पण बरोबर घेऊन आलो या. त्याचं पहिली पहिला पहिल्यांदाच दुबईला येणार होता, पहिल्यांदाच अडकला. एक ते छोटीशी रूम आहे, इथे ए सी चालू आहे, नको इतका बाहेर जायला काही ॲक्सेस नाही आहे. ह्या लोकांना कळेना झाले, गेले की गेले, गायबच होतात परत, इथे फिरकतच नाही ते इथं. बघू अजून अख्खा दिवस काढायचा इथं, संध्याकाळी दहा वाजता ते सोडतो म्हणले त्या. बट स्टील अजून एक होप आहे की जर काय कॉन्टॅक्ट झाला तर. हा येस. किती वाजलेत आत्ता?
कंप्लीट एक वाजलाय.
तर एक वाजलेत इजिप्तमध्ये आणि आम्ही रात्री तीन वाजता इथं आलो आहे. झोपायची व्यवस्था नाही आहे, बसायची व्यवस्था नाही आहे, खायला दिलेलं आहे पण ते कच्चे आहे सगळं, काहीच नाही. इथं पाणी बॉटल दिलेलं आहे, त्या स्मोकिंग रूममध्ये ठेवलेलं आहे यार. म्हणजे एवढा पण आपला देश गयगुजरा नाही आहे की एवढा सिक्युरिटी थ्रेट वाटतोय त्यांना आपल्यापासनं, की सकाळपासनं दहा जणांना रिक्वेस्ट केली की बाई मला एक कॉल करू द्या माझ्या घरी, because बारा तास झाला आम्ही कॉल नाही केलेला कोणाला, आमच्या घरचे काळजी करत असतील, पण अलाउड नाही, अलाउड नाही, अलाउड नाही म्हणून होतात. माझ्या माहितीप्रमाणे मी एकदा इजिप्त इजिप्तला व्हिजिट केलेली आहे, पण तेव्हा मी ब्लॉग बनवत नव्हतो. पण बेकार एवढा काय प्रॉब्लेम झाला असेल त्यांची त्यांना माहिती. Okay, let's see. भाई आता तर आम्हाला बाहेर पण जाऊन देणं झाले ते, काहीतरी बडबडतात अरेबिकमध्ये, आता तर बाहेर पण जाऊन देणं झाले ते. बोलवतोय किती उशीर झालं, काय बोलतात अरेबिकमध्ये काय नाही. इथे एकतर या रूमला व्हेंटिलेशन नाही आहे, काहीच नाही प्रॉब्लेम. मे बी आता हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल, because battery संपली कॅमेऱ्याची माझ्या, आता व्हिडिओ नाही करू शकत मी. एकदा बघा, ही रूम अशी आहे इथं, हे सगळं लॉकिंग आहे इथं.
तर आत्ता आम्हाला इथं जवळजवळ वीस ते बावीस तास झालेले होते या रूममध्ये आम्हाला लॉक करून ठेवलेलं. आमच्याबरोबर काही वेळानंतर मला माहिती पडलं की बाहेर सात ते आठ अजून इंडियन लोकं अशीच आहेत की ज्यांना पण सेम रिझनमुळं इथं अडकून ठेवलेलं आहे की एंटर नाही करू शकत वगैरे वगैरे. आणि ती जी लोकं होती ती बाहेर थांबलेली होती, मला त्यांच्याबरोबर पण कम्युनिकेट करून दिलं नाही. होपफुली की मी कॅफेवाल्या मुलाला थोडंसं मॅनेज करून कॉफी प्यायचे म्हणून मी बाहेर गेलो आणि त्याच्या मोबाईलवरून मी घरी फोन करून सांगितले की मी ठीक आहे, असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, तर तुम्ही इंडियन एम्बेसीमध्ये कॉन्टॅक्ट करा आणि काय होतं आहे का बघा, किंवा जी ट्रॅव्हल एजन्सीकडनं मी जे डॉक्युमेंटेशन घेतलेले त्यांच्याकडून काय होतं आहे का बघा. बट स्टील त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स नाही आला. एक दोन तासानंतर आमच्या इथे एक माणूस आला आणि त्याने विचारलं की इंडियन कोण आहे, तर आम्ही म्हणलं की आम्ही आहे. तर तो बोलला की चला बाहेर चला आमच्याबरोबर. आम्ही आमची बॅग घेतली आणि आम्ही बाहेर गेलो.
बाहेर गेल्यानंतर मला वाटलं की प्रोसिजर असेल, आता आम्हाला डिपोर्ट करणार रिटर्न, तर काहीतरी प्रोसिजर असेल. तो बोलला की आम्हाला शंभर डॉलर द्या, म्हणजे पन्नास पन्नास डॉलर एकामेकांचे घेतले आमचे आणि दोघांचे पन्नास पन्नास डॉलर घेतले, शंभर डॉलर असे घेतले. आणि मी त्याला विचारलं की तुम्ही आम्हाला किती वाजता डिपोर्ट करणार आहे, तर त्यानं आम्हाला एक शॉकिंग उत्तर दिलं की आम्ही तुम्हाला डिपोर्ट नाही करणार आहे, तुम्ही एंट्री करू शकता. आणि त्याच्यानंतर ते सात ते आठ इंडियन लोकं जी बाहेर थांबलेली होती ते आणि आम्ही दोघं, म्हणजे असं टोटल दहा ते बारा जणांचा त्यांनी पासपोर्ट घेतला, इमिग्रेशन ऑफिसरकडे गेला, त्यांनी स्टॅम्प केला आणि आम्हाला तो पासपोर्ट आणि माघार दिला आणि आम्हाला सांगितलं ओके आता तुम्ही जाऊ शकता, इजिप्तमध्ये एंटर करू शकता. तर एवढा सगळा जो कारभार केला तो फक्त शंभर डॉलरसाठी मला तर वाटत नाही, मला खूप डाऊट आला. मी दहा वेळा माझा पासपोर्ट चेक केला की ह्याच्यामध्ये त्यांनी अरायवलचा स्टॅम्प मारला आहे का, अरायवलचा स्टॅम्प मारला आहे का, का ह्यांचा अजून काहीतरी वेगळा प्लॅन आहे. पण अनुभव खूप हॉरेबल होता. आता मी डिटेलमध्ये एक दुसरा व्हिडिओ बनवला आहे की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की एक्झॅक्टली त्यांनी असं का केलं, इंडियन एम्बेसीला आम्ही मदत मागितली तेव्हा त्यांनी आमची काय मदत केली.